प्रवेश, प्रवेश, प्रवेश. इयत्ता अकरावी व बारावी कला व वाणिज्य शाखा. कला व वाणिज्य शाखेतील पदवीनंतर विविध नोकऱ्यांसाठी स्पर्धा परीक्षामार्फत निवड केली जाते. हे लक्षात घेऊन इयत्ता अकरावी व बारावी कला व वाणिज्य विभागातील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा पूर्वतयारी इयत्ता अकरावीसाठी भाग एक, इयत्ता बारावीसाठी भाग दोन असे कोर्स आपल्या श्रीनाथ विद्यालयात सुरू करीत आहोत. यात पुढील परीक्षांसाठी तयारी करून घेतली जाईल. पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, बँकिंग क्षेत्र, वन विभाग, पोस्ट ऑफिस, रेल्वे भरती, staff selection commission, M P S C, U P S C अशा विविध परीक्षांची तयारी करून घेतली जाईल. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश श्रीनाथ विद्यालयात निश्चित करा. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाका. संपर्क प्राचार्य Shri Repal R L, Shri Madane S D.